महाराष्ट्र Pakshimitra संयोजित तिसरे अखिल भारतीय व अडोतीसवे महाराष्ट्र पक्षिमित्र संमेलन अमरावती येथे वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्थेच्या यजमानपदाखाली अमरावती येथील संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृहात दिनांक एक आणि दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले. संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्यास संमेलनाध्यक्ष म्हणून निवृत्त प्रशासकीय अधिकारी माननीय प्रवीणसिंह परदेशी हे होते, तर उद्घाटक म्हणून प्रधान वन्यजीव संरक्षक श्री श्रीनिवास रेड्डी सर हे होते. मुख्य अतिथी म्हणून मनपा आयुक्त सौम्या शर्मा, माजी महापौर मिलिंद चिमोटे तसेच महाराष्ट्र पक्षिमित्रचे अध्यक्ष डॉक्टर जयंत वळतकर, माजी संमेलनाध्यक्ष डॉक्टर अनिल माळी तसेच वेक्सच्या अध्यक्ष अंजली देशमुख व डॉक्टर गजानन वाघ यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. उद्घाटन कार्यक्रमात आयुक्त सौम्या शर्मा यांनी या प्रसंगी अमरावती येथे होणाऱ्या पक्षी निवडणुकीचे संभाव्य उमेदवार यांची यादी जाहीर केली. तसेच वेक्स या संस्थेस पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त रानवेद या विशेषांकाचे विमोचन सोबतच अन्य पुस्तकांचे देखील प्रकाशन या प्रसंगी करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र पक्षिमित्रतर्फे देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांचे वितरण सुद्धा करण्यात आले. संमेलनाच्या निमित्ताने वेक्सतर्फे पक्षी छायाचित्र स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. या स्पर्धेतील विजेत्यांना यावेळी पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धांमधील छायाचित्रांचे व चित्रांचे प्रदर्शन येथील कला दालनात आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनाला अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या, तसेच अमरावतीकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.